नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ थोडासा विशेष असा आहे, कारण पूरस्थितीमुळं नदीकाठच्या गाववाल्यांची, शेतकऱ्यांची काय अवस्था होते त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. हे आमचं भात आहे, जवळपास 50% भात गेलेलं आहे आणि आता आपण इथं ई पीक पाहणी करण्यासाठी आलो होतो. इथून पुढे मी जाणार आहे तसे बरीचशी अशी शेती आहे ज्यांचं पूर्ण ऊस गेलेला आहे, भात गेलेला आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा शेवटपर्यंत बघा. तर सुरू करूया आजच्या ह्या विशेष व्हिडिओला.
पाऊस उघडले तर आपली इकडची जी खालतीकडची रान आहे तिकडची पण परिस्थिती आपण बघून येऊया. आता आमच्या भावकीतल्यांचं शेत आहे, हे तर पूर्ण भात गेलं आहे. आता या संदर्भात अर्ज भरायला चालू आहेत, म्हणजे जेवढं नुकसान वगैरे झालं त्याची भरपाई वगैरे शासनाकडून येते नाही येते ते माहिती नाही, पण सध्या अर्ज करायला चालू आहेत. तर आता उद्या एक अर्ज करून घ्यायचा आपल्याला. चालू वर्षाची ई पीक पाहणी पण करायची आहे आणि तीच करण्यासाठी आलो होतो. तिकडं आता जे भाताचं तरू आपण केलं होतं घराशेजारच्या रानामध्ये, ते आणून तिथं आता लावायला चालू आहे. तर जी भात जे लावायला आले ती शेताचं नाव आहे सरवळ म्हणतो आम्ही त्याला. आणि आता आपण चालू आहे ते कोण्याला चालू आहे. साधारण इकडचे ऊस वगैरे आहेत आणि ह्या भागामध्ये भातामध्ये जवळपास 15 दिवस पाणी राहिल्यामुळं भात इकडचं सगळं मेलं आहे. इथून खाली जेवढी भातं वगैरे असतील तेवढे सगळेच मेलेत, कारण हा इकडच्या बाजूला चढ चढ सुरू होतो आहे आणि ह्या बाजूला इकडे सकल, इकडे जो डोंगर दिसतो तुम्हाला इकडे ते नदी आहे. हे बघा, ह्याच्यात अजून पण पाणी आहे, भात पूर्णपणे गेले.
आता एवढा दम लागण्याचं कारण म्हणजे गुडघा एवढा चिखल आहे आणि त्याच्यातून आम्ही वाट काढत आलो आहे.
यांचं पण थोडं थोडं कुठं कुठं भात गेले, कुठे आहे अजून. हा ऊस जो उंचीला कमी आहे तो गेला आहे, कारण ऊसाचं कसं आहे, वरती ऊसाच्या कोंबामध्ये पाणी शिरलं की ऊस पण नाही राहत. आणि आता पुराच्या वेळेला ज्यांचा ऊस आता हा उंच आहे ऊस तो राहिला आहे, पण जो बारका आहे ऊस तो मेला आहे. हा बघा, बारका ऊस पूर्णपणे मेलेला आहे. नदीकाठची गावं म्हणतात पाण्याची काही अडचण नसते, पण पुराच्या वेळेला भयानक परिस्थिती होते. हा यांचा इथं मध्ये ऊस गेलेला आहे. आणि आता इकडे जायचं म्हटल्यानंतर गाडी येत नाही, चालत यावं लागतं. आणि जवळपास गुडघ्या एवढा चिखल असतो इथे. आता मी आमच्या रानातनं बाहेर पडलो, गुडघ्या एवढा जवळपास चिखल होता.
आता इकडे आपल्याला जायचं नाही, खाली नदीकडे जाणार नाही आपण, आपली शेतीकडे इकडे जाणार आहोत. हे बघा, हा ऊस थोडा थोडा वरती राहिला नाही तर हा जवळपास बुडलेलाच होता पूर्ण. हे भात नाही आहे, याचा काही फायदा नाही. ही वाट पुराच्या अगोदर व्यवस्थित होती, आत्ता चिखल झाला आहे आणि इथे कोणतरी गवत वगैरे कापलेलं आहे, त्याच्यामुळं सड लागत आहेत पायाला. चप्पल बूट नाही घालून येऊ शकत, हे असं अनवाणीच यावं लागतं इथे, पर्याय नाही. हे कोणत्या कोणत्या वर्षी पीक आपल्याला हे लाभतं, कोणत्या वर्षी जातं. पूर जास्त आला, हे आता एक 5-6 दिवस 7-8 दिवस भात पाण्याखाली राहिलं तर भात ते राहतं, पण ॲटलिस्ट एक 10-12 दिवस पाणी राहिलं भाताच्या वर, भात नाही राहत, जातं भात ते. हे बघा, जेवढा ऊस याच्यातला बुडाला आहे तेवढा सगळा वाळलेला आहे ऊस. तर आमचा पण ह्या बाजूला इकडे ऊस आहे, त्याची काय परिस्थिती आहे अद्याप बघितलेली नाही आहे, आज बघणार आहोत. तर मंडळी हा आहे आमचा ऊस, हा एक ओपा येतो. तर ह्या 1 2 3 4 4 सरी ज्या आहेत इकडच्या बाजूला, तिथं आपण तीळ केला होता. त्या सरीला कसं आपण आंतरपीक केल्यामुळे त्याला एवढी वाढ नाही लागली, म्हणजे एवढी लागवड वगैरे केली ते बाकीच्या पिकांना पण इक्वली घेतलेली आहे, त्याच्यामुळे ह्या 4 सरीला ऊसाला वाढ नव्हती, त्याच्यामुळे हा ऊस थोडा उंचीला कमी होता. या 4 सरीसह तिकडे ऊस मोठा आहे बऱ्यापैकी, तिकडचा ऊसाला काय नाही झालं. पण हा जो ऊस आहे याच्यामधलं जेवढं छोटं छोटं हे होतं ऊस उंचीला कमी, तो पूर्णपणे गेलेला आहे, कुठेतरी आपला राहिला आहे. तर याची आता पीक पाहणीमध्ये हा फोटो टाकून देऊया. याची पीक पाहणीचं झालं आहे. आता आपण जाणार अजून एक शेत आहे तिकडे, तिकडली तर सगळ्यात बेकार अवस्था, कारण ते शेत तुम्ही काय व्हिडिओमध्ये बघितलं एकदम ओढा लागून टच आहे, त्याची काय अवस्था आहे काय माहिती. हे अशी उंचीचे ऊस जे आहेत त्यांना काही नाही होत, पण एकदा पाण्याखाली जर आला ऊस तर ऊस नाही राहत. कोंब जे म्हणतो वरचा ऊसाचा, त्याच्यामध्ये पाणी नाही जाऊन चालत. आणि ही वाट बघा शेताला जायची, वरून जेवढी शेती आहेत तेवढ्या सगळ्या शेताचं पाणी हळूहळू निचरा होतं, ओढ्याला मिळायला लागलं आहे.
हे बघा. असं जमिनीचं खच्चीकरण होतं आहे काय, म्हणजे दगडं वगैरे टाकून सुद्धा केवढं मोठं ते एक जमीन खचले. हे आत्ता ह्या पावसाळ्यातच खचले. महिन्याभरा पाठीमागं आलो होतो त्यावेळेला ही नव्हती परिस्थिती, अशी होती. आता बघा बऱ्यापैकी आतमध्ये गेलं ते. हा ओढा इकडचा, हे ह्या कोण्याचं भात, हे आमचं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे, पण गेलं. मग काही लोक म्हणतात शेतकरी असा शेतकरी तसा. शेतकरीचं शेती करणं हा पण एक बिझनेस पॉईंटनं विचार केला तर ही एक इन्व्हेस्टमेंट आहे, त्याची एक रिस्क आहे. शेतकऱ्याला माहिती आहे दरवर्षी आपलं इथं पीक येईल पण आणि नाही पण, पण प्रत्येक वर्षी थोडंफार नुकसान कधी फायदा होत असतो. मग अशा वेळेला नुकसान भरपाई शासनाकडनं मिळणं गरजेचं आहे ना, कारण शेतकऱ्याचं आयुष्य या पिकावरतीच अवलंबून आहे. म्हणजे पीक प्रत्येक वर्षी जर असं नुकसान होत राहिलं तर शेतकरी शेती करायचं सोडून देईल आणि त्यामुळं काय होऊ शकतं याचा विचार करा. पूर्ण याच्यात काय आहे काय नाही, पूर्ण संपलं आहे भात. हा ओढा शेतालगतच आहे. मागच्या वेळी बेट होतं आहे मोठं, ते कोणी आत म्हणजे ज्याचंही शेत आहे त्याने ओढ्यामध्ये ढकलून दिले आणि मोकळे झालेत. आणि हा आमचा ऊस इकडचा शेवटचा जो कोना म्हणतात त्याला, तो याचा पण तो सीन आहे, जो उंचीला कमी आहे तो गेला आहे आणि उंचीला जास्त आहे तो राहिला आहे.
वरच्या बाजूला याच्यापेक्षा बऱ्यापैकी असेल. आता इथं कोणी भात केलेला आहे, गेलेला आहे. तिकडचा ऊस पूर्णपणे गेला आहे. एक असा एक सिंगल पीस असा ऊसाचा नाही इथं राहिला आहे, पूर्ण ऊस गेला आहे. ती बाणग्याची शेती आहे ओढ्याच्या पलीकडे, तिथले भात जे आहेत ते पण गेलेले आहेत. ज्यांचा ऊस बारीक आहे तो गेलेला आहे. हे बारीक बारीक जे होतं पूर्ण गेलं आहे. बऱ्यापैकी ऊस गेलेच जमा. हा ऊस राहतो, हा मरत ना. आता जो हा ऊस आहे तो मरणार नाही, पण आता ह्यो ज्यावेळी काढायच्या वेळेला याचं पाहिजे तसं उत्पादन मिळणार नाही. त्या ऊसानं मार खाल्लेला आहे. पुढच्या वेळेला हा म्हणजे पाहिजे तसं उत्पादन या ऊसातनं मिळत नाही. ही प्रत्येक वर्षीची बोंब आहे इकडच्या रानांची. तर आमचं रान तिकडचे जी माळावरचे आहेत तेवढीच बऱ्यापैकी चांगले म्हणायचे. आता शेती सर्व पाण्याखाली जाणार आहे. एकंदरीत हे आमचं ऊसाचं क्षेत्र, इथून ते झाडं दिसत आहेत तिथपर्यंत. आता याची पीक पाहणी करूया आणि जाऊ घरी. आता मित्रांनो, इथं पाणी किती होतं याचा अंदाज तुम्हाला जर सांगायचा झाला तर मी आता इथे उभारतो, हा ऊस आहे आणि आता हात माझा आहे वरती असं डोकीच्या वर, म्हणजे जवळपास 5.8 किंवा 7 काहीतरी माझी उंची आहे आणि त्याच्यावर जवळपास हा 1.5 फूट जास्त पाणी होतं, म्हणजे 7-7.5 फूट पाणी इथं आलं होतं या रानात.
आता इकडची जी रान आहे ती उंचीला आहे जास्त. हे इकडं सक्कल सक्कल झालं आहे आणि इकडं उंच आहे आणि त्यामुळे हे बऱ्यापैकी आहेत. आता आमचं जे तोडणी वगैरे होते ती नंतर झाली, यांच्या अगोदर झाली. यांच्या चुलत्यांची रान आहे, त्यामुळे यांचं थोडंसं उंचीला जास्त आलं, त्यामुळे बऱ्यापैकी साबूत आहे. पण आमचं पाण्याखाली गेलं बऱ्याचपैकी, त्याच्यामुळे ते थोडंसं खराब झालं आहे. हे आता ओढा इकडं आहे आणि तिकडची जी झाडं दिसतात तिथे पण आहे. हा इकडून असा ओढा आला आहे, हा इकडून असा त्या बाजून परत तिकडं असा गेला आहे, म्हणून याला कोना म्हणतात. हे एवढंसंच क्षेत्रफळ आहे जे आणि याला तिन्ही बाजूनं पाणी आहे. आणि इथून नदी पण लांब नाही आहे, हार्डली 1 किलोमीटर तेवढी पण नसेल अंदाजे, लगेच नदी पण आहे.